या साध्या हिरवळीच्या खतातून तुम्ही तुमच्या नापीक जमिनीला सुपीक बनवू शकता. कसं ते मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. हिरवळीचं खत म्हणजे सेंद्रिय पदार्थ जे जमिनीतील पोषक तत्वांची कमतरता भरून काढतात. अगदी चांगले नाही का? मानलं की तुम्ही 25 टन शेणखत वापरणार असाल तर तुम्हाला 25,000 रुपये खर्च करावे लागतील, पण हिरवळीची लागवड केल्यास तुम्ही हा खर्च 8,000 रुपयांपर्यंत कमी करू शकता. आता हिरवळीच्या पिकांच्या निवडीकडे लक्ष द्या. ताग, धैचा आणि चवळी यासारख्या पिकांचा विचार करा. हे जलद वाढतात आणि जमिनीत पोषक तत्वांची समृद्धी वाढवतात. तुम्ही पेरणी मे जून मध्ये करून जुलै ऑगस्ट मध्ये गाडू शकता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या पिकांना तुमच्या मुख्य पिकांच्या ओळीमध्ये घेतल्यास किडी आणि रोगांचा त्रास कमी होतो. तर शेतकरी मित्रांनो, हिरवळीच्या खतातून तुमच्या शेतीला एक नवीन जीवन देऊया. उत्तम दर्जाची खतं विकत घेण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा, कारण इथे तुमच्या पिकाच्या लागवडीपासून ते मार्केटपर्यंत सगळी माहिती पुरवली जाते.